आत्ताच्या घडीची एक सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आपल्या हाती येत आहे. नमस्कार, मी विशाल, राजयोग न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, अकोले तालुक्यातील लिंगदेव गाव या गावामध्ये काल रात्री एक मोठा banner लागला आणि या बॅनरमध्ये असे लिहिले आहे की गद्दारांना नाही निष्ठावंतांचं गाव आहे हे, आणि आमचं ठरलंय की गद्दारांना गाडणारच आम्ही लिंगदेवकर. हे जे होल्डिंग आहे, हे जे banner आहे, यामुळे सर्व अकोले तालुक्यात एकच चर्चा सुरू आहे, नक्की गद्दार कोण? आपण 2019 ही जी विधानसभा झाली याबद्दल थोडंसं बोलूया. 2019मध्ये भाजप पक्षामधील असणारे आता सध्या विद्यमान डॉक्टर किरण लहामटे हे भाजपमधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आले आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून निवडणूक लढून ते जिंकले देखील. तर त्याचवेळी त्यावेळी असलेले जे आमदार वैभव पिचड यांनी देखील राष्ट्रवादी पक्ष सोडून भाजपमध्ये प्रवेश केला. तर मग गद्दार नक्की कोण? त्याचबरोबर आता तुम्ही मागचीच घटना आहे, ताजी घटना आहे की राष्ट्रवादी पक्षही फुटला, त्यामध्ये दोन गट झाले, एक शरद पवार गट आणि एक अजित पवार गट. विद्यमान आमदार डॉक्टर किरण लहामटे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होते, पण पक्ष फुटल्यानंतर ते अजित पवार गटामध्ये गेले. तर मग गद्दार कोण? याचबरोबर शिवसेना गटामध्येही फूट पडली. शिवसेना गटामध्ये शिंदे गट आणि ठाकरे गट असे दोन पक्ष झाले. अनेक कार्यकर्ते अकोले तालुक्यातील हे शिवसेनामध्ये शिंदे गटामध्ये गेले, तर काही ठाकरे गटामध्येच राहिले. मग गद्दार नक्की कोण? तसेच आता जे उमेदवार आहेत अमित भांगरे हे देखील राष्ट्रवादी पक्षामधून स्वतःची उमेदवारीचा दावा देतात. मग नक्की गद्दार आहेत तरी कोण? नक्की कार्यकर्ते गद्दार आहेत की उमेदवार, हे आपण नक्कीच पाहायला हवं. तर जे होल्डिंग आहे, या होल्डिंगची सर्वीकडे चर्चा होत आहे आता, आणि आता नक्की गद्दार कोण हे आपण नक्कीच बघायला हवं. आणि आताच प्रसारमाध्यमांमधून देखील एक बातमी खूप जोरात पूर्ण अकोले तालुक्यात पसरत आहे आणि ती म्हणजे की शिवसेना या पक्षातून 3 वेळा उमेदवारी लढलेले अकोले तालुक्यामध्ये जे नेते आहेत मधुकरराव तळपाडे हे देखील आता शरद पवार गटामध्ये जाऊन तुतारी वाजवणार आहे आणि लिंगदेव हे जे गाव आहे हे शिवसेनेचे निष्ठावंत गाव आहे. तर आता मधुकर तळपाडे हे देखील तुतारी फुकण्याच्या रस्त्यावर आहे. तर मग आता गद्दार कोण? मित्रांनो, निवडणुका आल्या की ह्या सर्व गोष्टी होतच राहतात, परंतु आता हे जो banner आहे गद्दार नक्की कोण याकडे खोलात जाऊन विचार करणं आता गरजेचं आहे, कारण की कार्यकर्त्यांनीही अनेक पक्ष बदलले आहे तर नेत्यांनीही अनेक पक्ष बदलले आहे. तर मग नक्की गद्दार आहे तरी कोण याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. तर मित्रांनो, आम्ही येत आहोत तुमच्या गावी राजयोग न्यूजच्या माध्यमातून. मित्रांनो, तुमच्यामध्ये ती ताकद आहे की कोण उमेदवार व्हावं, कोण लोकप्रतिनिधी व्हावं यासाठी तुम्ही व्यक्त होणं खूप गरजेचं आहे, कारण तुमच्याच हातामध्ये आहे कोण बसणार खुर्चीवर आणि कोण खुर्चीच्या खाली उतरणार. त्यामुळे तुम्ही व्यक्त होणं आता गरजेचं आहे. तुमची जी ताकद आहे, लोकशाहीची जी ताकद आहे, ही दाखवणं आता गरजेचं आहे. तर आम्ही तुमच्या गावामध्ये येत आहोत आणि घेणार आहोत संवाद जनतेशी आणि त्याचबरोबर तुमच्या मनातलं तुम्ही व्यक्त करणार आहात की कोण होणार अकोले तालुक्याचा लोकप्रतिनिधी. लवकरच आम्ही येत आहोत तुमच्या गावामध्ये. आणि विशेष म्हणजे हा सर्व कंटेंट आहे तो आम्ही लाईव्ह करणार आहोत. तुम्ही जे काही व्यक्त करणार आहात ते लाईव्ह सर्वजण बघणार आहे. पुन्हा येऊया आपण आपल्या विषयावर की गद्दार नक्की कोण. लिंगदेवमध्ये जो बॅनर लागलाय की या गावामध्ये गद्दारांना स्थान नाही, तर आता नक्की गद्दार कोण? तुमच्यामध्ये ह्या प्रश्नाचं जर उत्तर असेल तर ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की याचं उत्तर द्या. तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.